ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पाणी योजनेला विरोध करणारा खलनायक म्हणून माझ्याविरूध्द षडयंत्र, राजू शेट्टी यांचा इचलकरंजीत आरोप.
बोलणार आहे ते इचलकरंजीच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भातच बोलणार आहे. माझी आपल्याला विनंती आहे की त्याच्याशिवाय अजून काही प्रश्न असतील तर त्याची आपण वेगळी पत्रकार परिषद घेऊ, पण आज मी फक्त आणि फक्त इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावरच बोलणार आहे. कारण मागच्या 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इचलकरंजी पाणी प्रश्नाला अडसर किंवा इचलकरंजीला पाणी आणण्याला अडसर ठरणारा खलनायक म्हणून माझी प्रतिमा काही लोकांनी जाणीवपूर्वक निर्माण केली होती. एका व्यापक कटाचा तो भाग होता आणि त्या कटामध्ये सहभागी असणारे आज ते कबूलही करतात की आम्ही अशा अशा पद्धतीनं तुम्हाला या कटामध्ये अडकवलेलं होतं. काही कारण नसताना मी वारणेतून इचलकरंजीला पाणी देण्यासाठी विरोध करतोय अशा प्रकारची प्रतिमा तयार केली गेली. वास्तविक पाहता ती जी कृती समिती होती त्या कृती समितीचा आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा तसा काही संबंध नव्हता. पण त्या कृती समितीचे प्रमुख महादेव धनवडे हे माझे सहकारी आहे असं इचलकरंजीच्या नागरिकांना सांगितलं गेलं. 2014 सालीच जेव्हा उल्हास पाटील यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटना सोडली त्याचवेळी त्यांच्याबरोबर महादेव धनवडे यांनी संघटना सोडलेली होती. एक प्रकारे आम्ही एकमेकाच्या विरोधात होतो आणि पुढेही राहणार होतो आणि आजही तशीच परिस्थिती आहे. कारण आजही हेच महादेव धनवडे सत्यजित पाटील सरुडकरांचा प्रचार करताना दिसतात, त्यांच्या मेळाव्यामध्ये भाषणे करताना दिसतात. रक्ताचे थेंब वाहिले तरी आम्ही रक्त सांडू, परंतु इचलकरंजी शहराला एक थेंब सुद्धा पाणी देणार नाही असं म्हणणारे उल्हास पाटील आज सत्यजित पाटील सरुडकरांचा प्रचार करतायत. मिणचेकर आज सत्यजित पाटील सरुडकरांचा प्रचार करतायत आणि आम्ही एक थेंब पाणी इचलकरंजीला देणार नाही, टोकाचा विरोध करू असं म्हणणारे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे शिंदे गटामध्ये आहे. म्हणजे ही जी मंडळी आहेत यापैकी कुणी आजही माझ्याबरोबर नाही आणि कालही कुणी माझ्याबरोबर नव्हतं, तरीसुद्धा इचलकरंजीला पाणी आणायला मी विरोध केला अशा प्रकारचा वालंट माझ्यावर आणलं गेलं. एक फोटो फिरवला जातोय 5 वर्षापूर्वीचा, आजही तो फिरवला जातोय. ते दानोळीच्या आंदोलनाचा फोटो आहे आणि त्याच्यामध्ये मी बसलेलं दिसतंय. होय, मी गेलो होतो. केवळ एकमेव मी माणूस असा होतो तिथं जाणारा की मी सांगितलेलं होतं की जलाशयामध्ये पाण्याचं जे आरक्षण असतं ते 3 प्रकारचं आरक्षण असतं. पहिली प्रायोरिटी ही पिण्याच्या पाण्याला, त्याचं वेगळं आरक्षण असतं. दुसरी प्रायोरिटी सिंचनाला, त्याचं वेगळं आरक्षण असतं. आणि तिसरी प्रायोरिटी औद्योगिक क्षेत्राला, त्याचं वेगळं आरक्षण असतं. प्रत्येक लहान मोठ्या जलाशयातील पाण्याचं अशा प्रकारे हे एक आरक्षण ठरलेलं असतं आणि त्या आरक्षणामध्ये बदल करण्याचा अधिकार जलसंपदा प्राधिकरणाला आहे, राज्य सरकारलाही नाही. इचलकरंजी शहरासाठी जे पाणी आरक्षित केलेलं होतं, माझ्या माहितीप्रमाणे 1.39 TMC एवढं वारणेतील पाणी त्यावेळी आरक्षित केलेलं होतं. आणि हे 1.39 TMC जे पाणी आहे ते शेतीचं नव्हतं. त्यामुळं मी दानोळीच्या लोकांना समजावून सांगितलेलं होतं की शेतीचं आरक्षण वेगळं असतं आणि पिण्याच्या पाण्याचं आरक्षण वेगळं असतं. ही भूमिका घेऊन दानोळी जाणारा मी एकमेव लोकप्रतिनिधी होतो, पण तरी सुद्धा माझ्यावरच हा आळ घालण्यात आला. या उलट एक मुंबईमध्ये बैठक झाली होती आणि या बैठकीमध्ये ही बैठक झाली होती
31/5, 31/5
31/5/2018ला. 31 मे 2018ला ही बैठक दुपारी 1 वाजता मुंबईत झालेली होती. बबनराव लोणीकर त्याच्यामध्ये होते, चंद्रकांतदादा पाटील होते आणि बाकी सगळे लोकप्रतिनिधी होते, मी त्याच्यामध्ये होतो. त्याचंही इतिवृत्तांत मी या ठिकाणी देतो. या ठिकाणी मी एक सूचना अशी मांडली की शेतकऱ्यांच्या मनामध्ये जी भीती आहे की एकाच वेळी पाण्याचा उपसा सुरू झाला तर वारणेचं पात्र लहान आहे आणि आमचे मोटारी उघड्या पडतील, फुटबॉल उघडे पडेल आणि त्यामुळं कारण पिण्याच्या पाण्याचं कॅपॅसिटी, पाणी खेचणे जास्त असल्यामुळे आमच्या मोटरी उघडे पडतील, ही जी त्यांच्या मनामध्ये भीती आहे ती भीती घालवायची असेल तर अंकलीच्या उड्डाण पुलाजवळ पूर्वी देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांनी एक मीटरचा एक छोटासा साधा बंधारा बांधून ठेवलेला आहे. त्या ठिकाणी जर 4 मीटरचा बंधारा बांधला तर जवळपास 12 MCFT एवढं म्हणजे 0.12 TMC एवढं पाणी तिथं साचू शकतं, कायम राहू शकतं. आणि त्यामुळं कुणाच्याही मोटरी उघड्या पडणार नाहीत, कुणालाही पाणी कमी पडणार नाही. शेतीला तर उलट आहे त्याच्यामध्ये पाण्याचे उपलब्ध जास्त होईल, कारण इचलकरंजीला लागणार तर फक्त 0.86 TMC पाणी, आणि त्यामुळे कुणावरही अन्याय होत नाही आणि त्याला केवळ 8 ते 9 कोटी रुपये खर्च येणार आहे. हा पर्याय करावा, विनाकारण गाव विरुद्ध शहर अशा प्रकारचं भांडण लावू नये अशी सूचना त्या बैठकीमध्ये मी केली होती. त्याचा अहवाल देण्यासाठी सांगितलं गेलं, परंतु तो अहवाल माझ्या माहितीप्रमाणे कधी आलाच नाही. कारण अनेक इचलकरंजीला पाणी आणण्यापेक्षा इचलकरंजीला पाणी आणण्याचं राजकारण करण्यामध्येच रस होता आणि याच राजकीय खेळखंडोबामुळं पहिल्यांदा कुंभोजमधनं पर्याय आला, पुढं लगेच काही काळमवाडीतून थेट पाईपलाईनची कल्पना मांडली, नंतर वारणेचा आला, त्याला काही लोकांनी खो घातला. खरं तर हा पर्याय अतिशय चांगला होता, परंतु त्याचा कधीच विचार केला गेला नाही आणि एक राजकीय षडयंत्राचा भाग म्हणून मन नसताना इचलकरंजीकरांच्या दृष्टिकोनातून आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा केलं गेलं आणि मी त्याला जबाबदार आहे असं म्हटलं गेलं. हा जो फोटो फिरतो हा फोटोच फिरतो, व्हिडिओ फिरत नाही, एक लक्षात घ्या, कारण तो तसा व्हिडिओ असू शकत नाही. आणि त्यामुळं अशा पद्धतीनं कारण नसताना माझ्याबद्दल गैरसमज पसरवला जातो. खरं तर ही महाराष्ट्रातलेच नव्हे तर देशातल्या प्रत्येक व्यक्तीला पिण्याचं पाणी पुरवण्याची जबाबदारी ही सरकारची आहे. राज्य सरकारची, दोघांनाही आपली जबाबदारी नाकारता येणार नाही. म्हणूनच आज जागतिक बँकेकडून कर्ज घेऊन जल जीवन मिशन अंतर्गत प्रत्येक गावासाठी पिण्याच्या पाण्याच्या योजना आज जाहीर केल्या आहेत किंवा ते काम चालू आहे. 30 पर्यंत एकही गाव पाण्यासाठी वाचून वंचित ठेवायचं नाही असं भारत सरकारचं अधिकृत धोरण आहे.
मग मला सांगा की प्रशासन फक्त गाव आणि शहर असं भांडण लावून बघायची भूमिका कसं काय बघू शकतं? प्रशासनाचे काही अधिकार आहेत, ते अधिकार खरं तर वापरायला पाहिजे होते. प्रशासनानं ठामपणानं शेतकऱ्यांना सांगितलं पाहिजे होतं की तुमच्या सिंचनाचं पाणी आरक्षण, पाण्याचं आरक्षण वेगळं आहे, ते तुम्हाला कधी कमी पडणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये एकमेव कृष्णा खोरं असं खोरं आहे की जे शिलकेचं खोरं आहे, वाटप होऊन सुद्धा पाणी शिल्लक राहतं. जून महिन्यामध्ये वर्षाला आपल्याला कोल्हापूर जिल्ह्यातली जी काही जलाशय आहेत ती रिकामी करावी लागतात आणि फुकटचं कर्नाटकाला जवळपास 7 ते 8 TMC पाणी सोडून द्यावं लागतं. तर धरणं लवकर भरतात आणि पुराचा धोका निर्माण होतो. म्हणजे इथं पाण्याच्या टंचाईचा मुद्दाच नाही, पाणी कमी पडण्याचा मुद्दाच नाही आहे. दुसरी गोष्ट, एखाद्या नदीमध्ये पाणी कमी पडत असलं तर ते बीज क्षेत्र आहे ते अदलाबदल करता सुद्धा येतं. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर इचलकरंजीचं पाणी वारणेतनं उचललं नाही म्हणून प्राधिकरणानं ते आता आरक्षण रद्द केलं आणि ते आता टाकलं दूधगंगेवर. दूधगंगेचं पाणी आणत असताना आता तिथल्या काही लोकांनी विरोध केला, परंतु मला वाटतं की 1 जून 21 फेब्रुवारीला मुख्यमंत्र्यांनी एक बैठक बोलावली होती. 22ला मीटिंग बोलावली होती आणि 21 तारखेला कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांचा अहवाल शासनाला गेलेला आहे. म्हणजे बैठकच्या आदल्या दिवशी जिल्हाधिकाऱ्यांचा अहवाल हा मुख्यमंत्र्यांना आणि एकूणच बैठकीला उपयुक्त असा ठरेल अशा प्रकारचा अहवाल गेलेला होता. त्याच्यामध्ये सुळकूड योजनेतून किंवा दूधगंगेतून पाणी आणलं तर कुणालाही पाणी कमी पडणार नाही अशा प्रकारचा याचा हा अहवाल सांगतो. मग असं असताना त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी या अहवालाचा आधार घेऊन खरं तर काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे होता, पण त्यांनी पुन्हा समिती नेमायचं कारणच काय? कारण हा जो अहवाल आहे हा जिल्हाधिकाऱ्यांनी पाठवलेला आहे, अमोल येडगे यांची सही त्याच्यावर दिसते आहे. त्याचबरोबर हा जो अहवाल तयार झाला त्याच्यावर कार्यकारी अभियंता स्मिता माने यांची सही आहे, कार्यकारी अभियंता अमित पातरवट महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांची सही आहे, कार्यकारी अभियंता इचलकरंजी महानगरपालिका सुभाष देशपांडे यांची सही आहे आणि आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांची सही आहे. बैठकीच्या आधीच पोहोचलेला होता. मग पुन्हा एकदा कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्याची काय आवश्यकता होती? एकतर अनेक दिवस मागणी करून सुद्धा मुख्यमंत्री बैठक बोलवत नव्हते आणि बैठक बोलवल्यानंतर सुद्धा जर का माहिती असताना अज्ञानाचं सोंग करून पुन्हा एकदा समिती नेमून वेळ काढण्याचं कारण काय? आणि म्हणून आता हे सगळं लक्षात घेता हे तर पाणी आहेच उपलब्ध याच्यामध्ये, आणि हा अहवाल आहे मंत्रालयातनं मी आणलेला अहवाल आहे. याच्याशिवाय आपल्या जिल्ह्यामध्ये एक प्रकल्प असा आहे की त्या पाण्यावर कसलंच आरक्षण नाही आहे, म्हणजे धामणी प्रकल्प. त्या धामणी प्रकल्पामध्ये 3.85 TMC पाणी पुढच्या वर्षापर्यंत साचणार आहे. मला वाटतं की पुढच्या वर्षी पूर्णपणे पूर्ण कॅपॅसिटी त्यात पाणी अडवलं जाईल. आणि त्यात हे 3.95 TMC पाणी आहे, त्याच्यावर कसल्याही आरक्षण नाही, ना सिंचनाचं आहे, ना पिण्याचं आहे, ना उद्योगधंद्याचं आहे. मग 3.95 म्हणजे जवळपास 4 TMC पाणी आपल्याकडं जिल्ह्यामध्ये अतिरिक्त असताना ज्याच्यावर कसलंही आरक्षण नाही. आपल्या जिल्ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे जिल्ह्याच्या शेजारून वाहणारी किंवा जिल्ह्यात एक कृष्णा नदी आहे, त्या कृष्णा नदीलाच जिल्ह्यातल्या सगळ्या जलाशयाचं पाणी शेवटी मिळत असतं. त्यामुळे एखाद्या जलाशयामध्ये किंवा एखाद्या नदीपात्रामध्ये पाणी कमी पडलं तर आरक्षणाची अदलाबदल करता येणं सुद्धा सहज शक्य आहे. उदाहरणार्थ 1 TMC पाणी हे जवळपास 4000 हेक्टर शेतीला सिंचनासाठी जर विचार केला तर 1 TMC मध्ये 4000 हेक्टर एवढं सिंचन होतं. म्हणजे आणि समजा आता दूधगंगेला पाणी कमी आहे आणि ते पाणी पंचगंगेत गैबी वगैरे थोडंफार सोडलं जातं आणि ते पाणी पुढे सिंचनासाठी वापरलं जातं शिरोळ तालुक्यामध्ये किंवा इतरत्र सुद्धा हातून तालुक्यामध्ये. पण हे जे अतिरिक्त पाणी आहे 3.95 धामणी खोऱ्याचं, तेही पाणी पंचगंगेमध्ये सोडता येणं शक्य आहे.
म्हणजेच याचा अर्थ गैबी बोगद्यातून सोडलं जाणारं पाणी जर त्याची अदलाबदल केली आणि 1 TMC सिंचनासाठी म्हणून त्या धामणी खोऱ्यातल्या पाण्याचा वापर केला, पाणी येणार पंचगंगेतूनच ते, म्हणजे पाणी कुठंच कमी पडणार नाही, तर काहीच अडचण नाही. अशा प्रकारचा काही निर्णय घेणं राज्य सरकारला सहज शक्य आहे. याशिवाय सुद्धा अनेक काही मार्ग आहेत. मी पूर्वी सूचना जी केलेली होती त्या पद्धतीनं कृष्णेतला पाण्याचा टप्पा वाढवला अंकली पुलाजवळ जवळजवळ 1.2 12 MCFT एवढं पाणी साचलं, तर जयसिंगपूर, इचलकरंजी या दोन्ही शहरांना भविष्यामध्ये 30-40 वर्षामध्ये मुबलक पाणी मिळेल एवढा पाण्याचा साठा होऊ शकतो. आता हरिपूर जवळ कृष्णा आणि पंचगंगा वारणेचा संगम होतो, परंतु जानेवारी नंतर कृष्णा ही सांगलीलाच खंडित होते, तिथून पाणी ते येत नाही. जयसिंगपूर शहराला कृष्णेचं पाणी आहे, परंतु ते वारणेचंच येत असतं आणि जयसिंगपूर शहराला प्रदूषित पाण्याचा कधीही त्रास झाला. तेव्हा याच्यामध्ये इचलकरंजीकरांना शुद्ध मुबलक आणि पाणी जर हा बंधारा नवीन बांधला असता आणि तो वर्षभरामध्ये सहज झाला असता तर कुणाचीही नाराजी न वाढवता सहज शक्य होतं. ह्या पर्यायाचा सरकारनं काय विचार केला नाही. जो नंतर सुळकूडमधून पाणी आणायचं ठरवलं तिथं सुद्धा शेतकऱ्यांच्या मनामध्ये काय की तुम्हाला कधी पाणी कमी पडणार नाही, कारण इचलकरंजीला जे पाणी आणायचं आहे ते कर्नाटकच्या बॉर्डरच्या शेजारी नवीन बंधारा बांधून त्या ठिकाणी त्यातून उद्भव तयार करून आणायचा आहे आणि ते फक्त आणि फक्त पिण्याच्या पाण्यासाठीच तो बंधारा बांधायचा आहे. असताना आधीचा सिंचनासाठी असणारा जे काय बंधारा आहे सोलकूडचा तो भरल्याशिवाय पाणी तो उलटून खाली इचलकरंजीच्या बंधाऱ्याला येणार नाही. ही भूमिका आंदोलन करणाऱ्यांना का समजावून सांगितलं गेले नाही? आणि म्हणून त्याच्यामध्ये कुठेतरी सरकार, लोकप्रतिनिधी हे एकतर कमी पडलेले आहेत किंवा या केवळ राजकारण करायचं आणि एकमेकाची जिरवाजिरवी करायचं या दृष्टिकोनातून हा प्रश्न वापरला गेलेला आहे आणि त्यामुळे इचलकरंजीकरांना पाणी मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे मी आज तुमच्या माध्यमातून समस्त इचलकरंजीकरांना एक शब्द देतो की भविष्यामध्ये ज्या पद्धतीनं, ज्या ताकदीनं मी शेतकरी चळवळ करतो त्याच ताकदीनं पिण्याच्या पाण्याची चळवळ करून इचलकरंजीकरांच्या हक्काचं 0.86 TMC जे पाणी आहे ते शुद्ध आणि मुबलक पाणी इचलकरंजीकरांना मिळवून देण्यासाठी जन आंदोलन उभा करून, रस्त्यावरचा संघर्ष करून मी इचलकरंजीकरांना हे पाणी उपलब्ध करून द्यायला तयार आहे.
MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.